हे बघा, दोन वस्तू कधीच आपल्या घरातले संपू द्यायचं नाही. ते काय आहे ते सांगते. त्या अगोदर इथं बघा, नान बनवले होते. एवढं सॉफ्ट झालं ते ना, मस्त असे नान बनवलेलं दुपारी खायसाठी. मी एकटीच होती घरात, तर इथं बनवलेलं आहे. तर बटर लावलं, तूप लावलं तर छान लागते. मी तूपच लावलेले, बटर संपलेलं. बटर तर अजून छान लागतं. आणि इथं बघा किती सॉफ्ट झालेलं आहे, लेअरसुद्धा बघा किती चांगला आलेला आहे. आणि असाच मी दुपारी जेवण केलेलं आहे. आणि इथं बघा वाढून घेतलं. त्यानंतर आज ना सकाळी गावाकडनं आणलेला नवाळीसाठी मस्त आपलं बोर आणि तुरीचे शेंगा. लोक गावाला खाऊ खाऊन कंटाळतात, पण आपल्या इथं म्हणजे आपण मुंबईत ना नवाळी म्हणून असे एकदम आवडीनं खात असतो. मस्त अशी सोल्याची भाजी बनवलेली आहे आणि खूप टेस्टी झालं. आणि हे बघा, हे दोन वस्तू ना, म्हणजे हे बघा, आळत कधी संपू द्यायचं नाही घरातलं. डबा खाली व्हायच्या अगोदरच भरून ठेवायचं. आणि दुसरं एक मीठ, मीठ पण कधी संपू नाही द्यायचं, म्हणजे असतानाच आणून ठेवायचं. हे मी खूप ऐकलं होतं म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. व्हिडिओ आव आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरसुद्धा करा.